Welcome to New Perfect Study Center. Today's MPSC news update. समाज कल्याणच्या परीक्षेची तारीख जाहीर. एमपीएससीच्या परीक्षा लांबल्याने विद्यार्थी चिंतेत. तर मुख्य जी बातमी आहे ती आहे वरची, समाज कल्याणच्या परीक्षेची तारीख जाहीर. नागपूर. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या एमपीएससी समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या पदांच्या परीक्षांना सुधारित आरक्षण निश्चितीसाठी 3 महिन्याआधी स्थगिती देण्यात आली होती. परीक्षा लांबल्याने विद्यार्थ्यांची चिंता वाढल्याचे वृत्त लोकसत्ताने प्रकाशित केल्यावर आयोगाने याची दखल घेत सुधारित जाहिरात प्रसिद्ध केली आहे. त्यानुसार आता 18 ऑगस्टला परीक्षा होणार आहे. एमपीएससीने मे 2023मध्ये समाज कल्याण विभागातील विविध पदांसाठी जाहिरात दिल्यानंतर राज्यातील हजारो विद्यार्थ्यांनी अर्ज केले, परंतु परीक्षेची तारीख जाहीर केली जात नव्हती. लोकसत्ताने सातत्याने विषय लावून धरल्याने आयोगाने अभ्यासक्रम आणि परीक्षेची तारीख जाहीर केली. त्यानुसार 19 मे रोजी समाज कल्याण अधिकारी गट ब पदासाठी परीक्षा होणार होती. मात्र आयोगाने सुधारित आरक्षण निश्चिती प्राप्त झाल्यानंतरच परीक्षांबाबत घोषणा केली जाईल असे सांगत ही परीक्षा स्थगित केली. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 ही स्थगित करण्यात आली होती. मात्र मराठा आरक्षणानुसार नवीन आरक्षण निश्चिती करून आयोगाने नागरी सेवा परीक्षेची सुधारित तारीख जाहीर केली. पण समाज कल्याण विभागातील विविध पदे आणि अन्य विभागांच्या परीक्षांची तारीख जाहीर न झाल्याने विद्यार्थ्यांमध्ये चिंतेचे वातावरण होते. या विषयाला वाचा फोडल्यावर आयोगाने याची दखल घेत मंगळवारी शुद्धीपत्रक जाहीर केले. 16 जूनपर्यंत अर्ज करता येणार. परीक्षेसाठी आधी खुल्या वर्गातून अर्ज केलेल्या उमेदवारांना आता सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या आरक्षणानुसार अर्ज करता येणार आहे. तसेच ज्या उमेदवारांनी कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागासवर्गाचे प्रमाणपत्र तयार केले आहे, त्यांना ओबीसीमधून 12 ते 26 जूनपर्यंत उमेदवारांना अर्ज करता येणार आहे. त्याचप्रमाणे समाज कल्याण जे काही पेपर आहेत, त्या पेपरचे संपूर्ण सिलेबस आपण आपल्या चॅनलवरती अपलोडेड केलेला आहे. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊ शकता. एमपीएससीची एक प्लेलिस्ट आपण बनवलेली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.